नमस्कार मंडळी, अभिनेत्री तेजश्री प्रधान veen doghatili hi tutena ही मालिका सोडणार असल्याच्या चर्चांना सध्या पूर्णविराम मिळाला आहे. तेजश्री एका वेबसिरीजसाठी ही मालिका सोडणार असल्याच्या बातम्या येत होत्या. मात्र या सर्व चर्चा खोट्या असल्याचं तेजश्रीने सोशल मीडियावर थेट इन्स्टाग्राम स्टोरीवर पोस्ट शेअर करून सांगितलं. तेजश्री प्रधानने नुकतेच इन्स्टाग्राम स्टोरीवर तिने वेबसिरीजमध्ये झळकणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर ती या सिरीजसाठी veen doghatili hi tutena मालिका सोडणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. मात्र शेवटी तिने या चर्चांमध्ये अजिबात तथ्य नसल्याचं इन्स्टा स्टोरीवर पोस्ट शेअर करत सांगितलं. तिने आपल्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे मीडिया रिपोर्टर्सना विनंती केली आहे. veen doghatili hi tutena मालिका सोडण्याचा माझा कुठलाही विचार नाही. तरीही आपल्या अर्धवट माहितीद्वारे व्ह्यूजसाठी बातम्या छापून आणू नये. झी मराठीशी असलेली ही वीण तुटणे नाही, लोभ असावा. यावरून हे स्पष्ट होते की तेजश्री स्वानंदीच्या भूमिकेतून सध्या तरी प्रेक्षकांचा निरोप घेणार नाही. तेजश्री सध्या झी मराठीवरील veen doghatili hi tutena या मालिकेत मुख्य भूमिकेत आहे. यापूर्वी तिने होणार सून मी या घरची या लोकप्रिय मालिकेत जान्हवीची भूमिका साकारून प्रचंड लोकप्रियता मिळवली होती. मालिकेबरोबर तेजश्रीने चित्रपटातूनही आपला ठसा उमटवला आहे. ती सध्या काय करते आणि बांबू यासारख्या चित्रपटातील तिच्या भूमिका लक्षणीय ठरल्या. तसेच लवकरच ती वेबसिरीजमध्ये देखील झळकणार आहे. सध्या ती त्याचे शूटिंग करत आहे. तिने याची झलक सोशल मीडियावर दाखवली होती.